नमस्कार, आपला नगरसेवक या सदरामध्ये प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार माझ्यासोबत आहेत सुजाता समेल. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, गेल्या एक 10 दिवस तरी तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही प्रचार करताय, परंतु प्रचार करतात असताना तुम्ही आता मतदारांसमोर जाताय, तर मतदारांसमोर कोणता विजन घेऊन चाललेला आहात?
नमस्कार, मी सुजाता सतीश समेळ आपल्या पेणमधनं प्रभाग क्रमांक 5 मधून आता येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी उभी आहे आणि या प्रभागामधनं आपल्या 5 अ मधनं महिलांचे प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यासाठी ही जी होऊ घातलेली निवडणूक आहे ती आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि विकासाच्या दृष्टीने काम करणार आहोत.
ताई, गेली 8-10 दिवस तुम्ही प्रचार करत आहात, संपूर्ण मतदारांच्या समोर जात आहात, पण मतदारांसमोर असं कोणतं विजन घेऊन तुम्ही चाललेला आहात?
खरं सांगू का, विजन तुम्ही म्हणताय, हा विजन तर आमचा आहेच, पण आता अशी गंमत आहे की जेव्हा आम्ही मतदारांसमोर जातो त्यावेळेला आमचं विजन म्हणण्यापेक्षा पूर्वीच्या लोकांनी जे केलेलं नाहीये त्या समस्या ते आम्हाला सांगतायत. म्हणजे आमचं विजन राहिलं बाजूला, ते तर आम्ही करणारच आहोत, पण त्यांच्याच समस्या जास्त आमच्या समोर येत आहेत आणि त्या समस्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या समस्या कशा पार पाडायच्या आहेत, त्यांना कशी उत्तरं द्यायची आहेत, काय त्याच्या उपाययोजना करायच्या आहेत, हे आम्ही सांगतोय आणि त्यातनंच आमचं विजन येते.
म्हणजे नक्की काय काय करणार आहात तुम्ही?
आता सगळ्यात प्रथम मी एक स्त्री आहे, गृहिणी आहे आणि त्या अनुषंगाने जेव्हा मी बघते त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे आहे अन्न, वस्त्र, निवारा ही ज्या आपल्या गरजा आहेत त्यातली सगळ्यात पहिली गरज अन्न, त्यातली महत्त्वाची गोष्ट पाणी. आपले जे पाणी हा जो मुद्दा आहे ना, हेच आम्हाला सगळं सांगून जात आहे. आम्हाला वेगळं काहीही सांगण्याची गरज लागत नाहीये, कारण आपल्या पेण नगरपालिकेकडून जे आपल्याकडे पाणी दिलं जात आहे ते अतिशय अशुद्ध पाणी आहे. सर्वसामान्य नागरिकांकडे आपल्याकडे पाणी शुद्धीकरणाच्या ज्या काही उपकरणं असतात त्या असतीलच असं नाहीये. त्यामुळे घरोघरी जर तुम्ही गेलात तर जर त्यांनी पाणी साठवलेलं असेल, त्यांची जी साठवणूक केलेली असेल आणि जर ते स्टीलच्या भांड्यामध्ये असेल, स्टीलच्या पातेल्यात असेल, स्टीलच्या टाकीत असेल, हे मी सर्वसामान्यांचं म्हणते, तर ते जर तुम्ही पाणी साठवलेलं बघितलं तर खालचा तळ तुम्हाला चॉकलेटी दिसतो. म्हणजे आपण चहा साठवलेला आहे का पाणी आहे हे आपल्याला समजत नाही.
पावसाळ्यामध्ये गढूळ पाणी जे आहे ते पूर्णपणे टाकी चॉकलेटी दिसते. मला तर असं वाटतं की मी जेव्हा मतदारांसमोर जाते त्यावेळेला एक अशी बाटली घेऊन जावी पाण्याची, जी रंगाने चॉकलेटी आहे, आणि ती घेऊन घरोघरी जावी, अशी माझी इच्छा आहे. आणि मला वाटत नाही की याबद्दल कोणीही सांगेल की हे चुकीचं आहे. इथे मी चॅलेंज देऊन सांगते की कोणीही सांगेल की नाही हे चुकीचं आहे, आमचं पाणी स्वच्छ शुद्ध आहे, असं होऊच शकत नाही. हे आमचं पहिलं चॅलेंज आहे. दुसरी गोष्ट, आता मी आपल्या इथे आले. आपल्या इथे येताना मी टू व्हीलरवरनं आले. सगळ्यात प्रथम टू व्हीलरवरनं येताना जी खड्ड्यांची अवस्था आहे, ही जी अवस्था आहे ही मी सांगणं काही गरजेचं नाहीये, ही प्रत्येकाला अनुभवायला येते. आणि या अनुषंगाने खड्ड्यामुळे होणारे ऍक्सिडेंट, यामुळे होणारे लोकांचे नुकसान, जर ऍक्सिडेंट झाला तर होणारं जे नुकसान आहे ते आपण भरून देऊ शकत नाही. हे ज्याच्याकडे घडते त्यालाच काय आहे हे माहिती, याचं दुःख. दुसरी गोष्ट, ह्या खड्ड्यांमुळे आर्थोपेडिकची दुकानं, हॉस्पिटल खूप अतिशय चांगल्या रीतीने चालू आहेत. आता नवीन नवीन इथे मेडिसिटीसाठी जी दुकानं चालू झालेली आहेत, जिथे ह्या सगळ्या वस्तू मिळत आहेत, म्हणजे कंबर दुखते म्हणून कंबर पट्टा, मान दुखते म्हणून मानेचा पट्टा, वेगळे अलंकार घालायची आपल्या लोकांना गरजच नाहीये. हे कंबर पट्टा, मानेचे पट्टा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हेच आपले अलंकार झाले आहेत पेणमधले, वेगळे काही नाहीयेत. हे अतिशय दुःखद गोष्ट आहे, हसण्यासारखी आपल्याला अतिशय गोष्ट नाहीये, ही खूप दुःखद गोष्ट आहे. कारण माझ्या घरातले, माझ्या आजूबाजूचे सगळी मंडळी ह्यामधनं जात आहेत. दुसरी गोष्ट, महिलांना येणारे गुडघ्यांचे प्रॉब्लेम. आता हे जे अतिशय सतत सतत होणारे गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, यांनी ह्या रस्त्यावरनं कसं चालावं सांगा बघू. प्रत्येक पावला गणित मागच्या ज्या लोकांनी जे रस्ते बनवलेले आहेत त्यांना नावं ठेवणं हे घडतंय. आम्हाला काहीही करायला लागत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी तीच लोक करतायत आणि हे आपोआप घडतंय.
ताई, आता आपण पेण शहर हा ऐतिहासिक शहर आहे, सर्वांनाच माहिती आहे, परंतु भविष्याचा विचार करताना तुम्ही पेण शहराकडे भविष्याच्या दृष्टीने कसं पाहताय?
आता तुम्ही म्हणालात पेण शहर हे आपलं ऐतिहासिक शहर आहे, अगदी बरोबर आहे. आणि ऐतिहासिक आणि इतिहास म्हटलं की सगळ्यात पहिलं येतं रामराज्य. आणि आपण काय म्हणतो, रामराज्य कसं असावं? रामाचं राज्य हे चांगलं असतं. म्हणजे जर एखादी गोष्ट चांगली असावी, त्या ठिकाणी चांगलं आहे हे म्हणण्यासाठी आपण म्हणतो रामराज्य यावं. आणि मला असं वाटतंय की 14 वर्षानंतर राम वनवास बघून आलेला आहे आणि नक्कीच आपलं रामराज्य आता हळूहळू येईल.
ताई, तुम्ही आता मतदारांच्या समोर जाताय, उद्याचा तुम्ही नगरसेविका होणार आहात, परंतु मतदार राजांनी तुम्हाला मत का द्यावी असं तुम्हाला वाटते? कोणती क्वालिटी आहे तुमच्याकडे की मतदारांनी मला मत द्यावं?
आता तुम्ही जे मला म्हणालात की उद्या तुम्ही नगरसेविका होणार आहात, धन्यवाद, कारण ऐकूनच बरं वाटतंय. कारण ह्या आत्ताच्या ज्या इथल्या ज्या घडामोडी चालल्या आहेत ना, त्यामध्ये दुसरं कोणी यावं आणि दुसरं कोणी इथे निवडून यावं यासाठी खूप प्रयत्न कमी होत आहेत आणि निवडून न यावं यासाठी खूप प्रयत्न होत आहेत. त्यातून आम्ही गेलेलो आहोत, हे आमचे स्वतःचे अनुभव आहेत. फॉर्म भरण्यापासून फॉर्म काढण्यापर्यंत आम्हाला भरपूर अडचणी आलेल्या आहेत आणि आम्ही फॉर्म भरू नयेत म्हणून त्या सर्व अडचणींना आम्ही सामोरे जाऊन इथे बसलेलो आहोत. आता तुम्ही म्हणालात की का तुम्हाला मतं द्यावी. मी सुजाता सतीश समेळजी 5 नंबर प्रभागात उभी आहे. ही मी आज 33 वर्ष पेणमध्ये राहते. समेळांच्या घरची सून आहे, कासाराळीची सून आहे आणि या प्रभागामधनं मी जे राहते ते सुरुवातीला आल्यानंतर मी Pen education society, children future India, कास यांसारख्या NGO मधनं काम केलेलं आहे. पेण एज्युकेशन सोसायटीसारख्या ठिकाणी काम करून शैक्षणिक क्षेत्रात कामं केलेले आहेत. अशी माझी 20 वर्ष सेवा झालेली आहे. जरी मी प्रोफेशनल सोशल वर्कर म्हणून काम करत होते तरी तुम्हाला माहितीच आहे, सोशल वर्कर म्हणून काम करताना आलेले फंड्स मागवायचे, त्यासाठी लागणारे प्रयत्न, फंड्स मिळवल्यानंतर ते तिथपर्यंत पोहोचवणं किती महत्वाचं आहे, हे जास्तीत जास्त महत्वाचं आहे, हे मी अनुभवलेलं आहे. आज मी 20 वर्ष ह्या सगळ्या क्षेत्रांमधनं काम केलेलं, त्यासाठी मी पगारी काम केलेलं आहे, पगार घेतलेला आहे याबद्दल दुमत नाही, पण मी मनापासून काम केलेलं आहे आणि ह्याची पोचपावती ज्यांच्यासाठी काम केलेलं आहे ते मला आतापर्यंत देत आहेत, हे माझं भाग्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना मी एक गृहिणी म्हणून काम करते, त्यामुळे ह्या ज्या पाण्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, आपल्याकडे असणाऱ्या गटारांची समस्या, जी आरोग्याला बोलावणं देत आहे, सांडपाण्याची समस्या, ही मी स्वतः अनुभवते, म्हणून ह्या समस्येला तोंड देण्यासाठी मी इथे उभी राहिलेले आहे. दुसरं म्हणाल तर मी 2 मुलांची आई आहे, त्यामुळे आरोग्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासाठी काय गोष्टी व्हायला पाहिजेत, अवेअरनेस प्रोग्राम कसे केले जायला पाहिजेत, लोकांना मोटिवेशन कसं केलं गेलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये कोण गरोदर महिला असोत, बाळंतीण महिला असोत, किशोरवयीन मुली असोत, या सगळ्यांसाठी अवेअरनेस कार्यक्रम करणं, या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहिणी म्हणून काम करताना मी आज इतके वर्ष माझे पती सतीश समेळे यांना गणपती व्यवसायामध्ये मदत करत आलेले. गणपती व्यवसाय हे आपल्याला नशिबाने पेणमध्ये मिळालेला एक उद्योग आहे, ज्याचे आपण गणपतीचे आभार मानायला पाहिजेत की या व्यवसायामुळे आपलं पेण शहर समृद्धीला आलेलं आहे. गणपती हा फक्त एक गणपती नसतो, त्या अनुषंगाने येणारे इतर व्यवसाय, मग त्यामध्ये फुल बाजार असो, मिठाई असो, कपडा व्यवसाय असो, कारागीर आहेत, इतर रंगरंगोटी आहे, रंगाची दुकान आहेत, नंतर खडे, वेगवेगळे सामुग्री, जी मंडळी ती कामं करतात, या सगळ्यांना यातून पैसा मिळतो, आनंद मिळतो, समाधान मिळतं. या सगळ्या गोष्टी आम्ही बघत आलेलो आहोत. आणि हे उद्योग करताना ह्या सगळ्या गोष्टींना मार्केटिंग जास्त महत्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना व्यवस्थित रीतीने योजना व्हावी ही सुद्धा माझी एक मला असं वाटतं की या दृष्टीने व्यवस्थित लोकांशी बोलून, उद्योग करणाऱ्या लोकांशी बोलून काही ना काहीतरी चांगलं घडावं असं मला वाटतंय. त्याचबरोबर गणपती व्यवसायाबरोबर आपल्या पेणमध्ये पापड व्यवसाय आहेत, लहान लहान लघु उद्योग आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपण समोर बघतो, गृहिणी करतात, बचत गट करतात, पण माझ्या असं लक्षात आलंय की हे केल्यानंतर ह्याला मार्केटिंग नसतं. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी मार्केटिंग व्यवस्थित व्हावं, त्याला नीट नियोजन व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आपण प्रयत्न करूया असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट म्हणजे NGO मधनं काम करताना सगळ्यात पहिली गोष्ट आम्ही शिकलेलो आहोत की समोरच्याला नुसतं तुम्ही द्यायचं नाहीये, त्यांना तुम्ही तयार करायचंय. तुम्ही कुठलीही गोष्ट जेव्हा देता तेव्हा आज दिली ती उद्या संपणार आहे, पण त्यांच्याकडे ती कायमस्वरूपी यायला पाहिजे, त्यांना ती करता यायला पाहिजे. आणि हे सगळं होत असताना आपण त्या गोष्टी कशा शिकल्या पाहिजेत, काय त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकवल्या पाहिजेत आणि मग चांगल्या गोष्टीने मार्केटिंग व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी व्हाव्यात आणि तज्ज्ञ माणसांकडनं याची माहिती घ्यावी, कारण आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, आम्ही फक्त आमच्या समस्या बघतोय आणि त्यातनं मार्ग निघावेत असं आम्हाला वाटतंय. पण ह्या सगळ्या गोष्टी तज्ज्ञ माणसांकडनं व्हायला पाहिजेत आणि ते आम्ही करून घेऊ असं मला वाटतंय.
म्हणजे एकंदरीत तुमचं मत आहे हे सर्व करायचं आहे मला, म्हणून मला मत द्या.
बरोबर. म्हणजे नुसतं द्यायची आहे गोष्ट, द्यायची आहे गोष्ट असं मला नको आहे. लोकांना काय पाहिजे, जेव्हा आम्ही समोर आता मत मागायला जातोय त्यावेळेला ते त्यांच्या त्यांच्या समस्या सांगतायत. मी काहीतरी एखादी गोष्ट देते, आता तुम्हाला चपाती पाहिजे आणि मी भाकरी देऊन काय उपयोग आहे? तुमची गरज चपातीची आहे ना, मग मला चपातीच द्यायला पाहिजे. मग मी दुसरी गोष्ट त्याप्रमाणे आपल्याला त्यांच्या ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे कामं करायची आहेत आपल्याला. मग रस्त्याच्या असोत, पाण्याच्या, कुठल्याही विविध समस्या.
ताई, आज तुम्ही इलेक्शनला उभे आहेत, परंतु असं काय झालं की अगोदरच्या नगरसेवकांनी, यापूर्वीच्या नगरसेवकांनी जे केलं नाही म्हणून तुम्ही उभे आहात?
असं बरंच काही झालेलं आहे म्हणून खरं उभं राहायला लागलेलं आहे. नाहीतर गृहिणी गृहिणीसारख्याच राहतात, पण एवढ्या गोष्टी घडल्या आहेत, एवढ्या गोष्टी घडल्या आहेत की आता त्या समोर येणं गरजेचं वाटतंय. त्यामुळे घरातनं बाहेर पाऊल बाहेर काढून आम्ही राजकारणात उतरतोय. आतापर्यंत फक्त घरातनं बाहेर आपण समाजकारण करत आलेलो आहोत. पण माझ्या एक लक्षात आलं की आता समाजात आपल्याला काही गोष्टी करायच्या असल्या तर स्वतः उतरायलाच पाहिजे. तिथे उतरल्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाहीत. जरी किती अडचणी आल्या, आपण त्याच्यामध्ये जरी आपल्याला फारसं माहीत नसलं तरी शिकून घेऊ. का शिकू नये? नवीन नवीन माणसं यायला पाहिजेत. जुनीच माणसं का असावीत? तेच तेच माणसं येणं म्हणजे जुन्याच समस्या पुन्हा. नवीन माणसं नवीन समस्या घेऊन येतात, त्याच्यावर उपाय घेऊन येतात. म्हणून मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत, रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, इतर समस्या, या सगळ्या नंतर ST स्टँडकडे येताना आपण जेव्हा बघतो ट्रॅफिक समस्या, महिलांना, लहान मुलांना शाळेत जाताना, लहान लहान मुलांना ट्रॅफिकमधनं जाताना किती प्रॉब्लेम्स येतात. ट्रॅफिकची समस्या आपण सोडवू शकतोय, त्यासाठी विविध लोकांकडनं मार्गदर्शन घेऊन काहीतरी व्हायला पाहिजे. त्यानंतर ST स्टँडची अवस्था अतिशय बिकट आहे. ती बिकट अवस्था का सोडवली गेलेली नाहीये? साधी गोष्ट आहे ना, रस्ता, ST stand, आता रेल्वे स्टेशन. मी लग्न होऊन जेव्हा आले, मी साध्या शब्दात सांगते, 33 वर्षापूर्वी मी इथे पेणमध्ये आले तेव्हा मला असं वाटलेलं की मी मुंबईची आहे, मुंबईहून आलेली आहे, मुंबईला मी सहज पेणमधून जाऊ शकेन, ट्रेनची आपली सोय होईल असं मला वाटलं होतं. पण आज 33 वर्षामध्ये सहजासहजी ती गोष्ट घडत नाहीये. काही वर्षापूर्वी आंदोलन करण्यासाठी मी सुद्धा होते, भरपूर सारी लोक त्यासाठी मेहनत घेत होती. पण थोडं थोडं नंतर असं लक्षात यायला लागलं की असं काय होतंय की सहज होणाऱ्या गोष्टी पण का होत नाहीयेत. आपल्या इथे विविध मोठी मोठी मंडळी आहेत, आपल्या इथे असं नाहीये की कोणी नाहीयेत, चांगली चांगली वरच्या लेवलची मंडळी आहेत. म्हणजे ह्या गोष्टी व्हायलाच पाहिजे होत्या पण का होत नाहीयेत? अशी माझी सामान्य गृहिणी महिला म्हणून एक मी असं म्हणते की हे होणं गरजेचं आहे आणि यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
ताई, शेवटाकडे जात असताना माझ्या चॅनलच्या माध्यमातून मतदार राजाला कोणतं आव्हान करणार आहे?
मी स्वतः सुजाता सतीश समेळ, आम्ही पेणकर विकास आघाडीकडनं प्रभाग क्रमांक 5 मधनं उभी आहे आणि आता ह्या होऊ घातलेल्या 2 तारखेच्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी मी स्वतः सुजाता सतीश समेळला नगरसेविका पदासाठी निवडून द्यावं आणि त्याचबरोबर आमच्या इथे नगराध्यक्ष पदाकरिता उभ्या असलेल्या श्रीमती रिया धारकर यांना आपण निवडून द्यावं अशी मी आपणा सगळ्यांकडे विनंती करते. आणि आमच्या दोघींची निशाणी आहे रिक्षा, तर आपण सर्वांनी आम्हाला निवडून देऊन आम्हाला काम करण्याची संधी द्यावी. आपण संधी दिल्यास आम्ही आमच्या संधीचं सोनं करू हे नक्की.
ताई आलात, मनमोकळ्या गप्पा मारल्यात, तुमचं व्हिजन सांगितलं, लोकांसमोर तुमचं मत मांडलं. असं तुमच्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा माझ्या चॅनलकडून. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.